हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. चला, आज कोण वार आहे बाळा? सॅटरडे.
सॅटरडेला रेड ड्रेस.
आज फक्त 2 तास शाळा आहे, म्हणजे 10 ते 12 वाजेपर्यंत. लवकर आवरलं आज, 15 मिनिटांनी लवकर आवरलं, तरी पण शाळेत जायला आत्ता 10 वाजलेत. मला वाटते म्हणजे 5 मिनटं, 5 मिनटं पण नाहीत लागत, पण आज 9:45ला सगळं आवरून बसलो, तरी पण रुद्राशने इतका उशीर केला. तर आज तर भरपूर कामं राहिलेले आहेत.
तूच उशीर केलाय.
मीच उशीर केला, मीच <laughs> आवरता आवरता उशीरच होतो. किती लवकर आवरायचं म्हटलं ना तरी पण आता 10 वाजले, तरी पण अजून भरपूर कामं राहिलेले आहेत. पूजा राहिली, परत अजून फरशा राहिल्या पुसायच्या, कपडे, भांडे. काय काय शिकवलं तुला मिसनी काल?
मला काय माहित.
काय माहीत, सांग की. व्हिडिओ तर पाठवला की.
काय मला तेच माहिती आहे ना.
पहिल्यांदा शिकवलं कसं माहीत होईल?
काय माहिती?
सांगत काय काय शिकवलं?
मर्क्युरी, Mars, व्हीनस.
हं? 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 आज तर सकाळी सकाळी पाऊस चालू झाला, आत्ता थोडासा बंद आहे. बघू शकता सकाळी हे तर ना सकाळी ऑफिसला जाताना फुल पाऊस होता, आत्ता तरी बंद झाला. दिवाळी झाली तरी पण पाऊस काही ह्या वर्षी मला तर वाटते वर्षभर येतो की काही कळणार. सो आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण मसाला, जो की मार्केटमधून आपण कांदा लसूण मसाला जो विकत आणतो ना, सेम तसाच आहे, त्याच्यापेक्षा चांगला होणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे किंवा जे मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे, तर म्हणजे जी चटणी आहे ना त्या चटणीमध्ये अगोदर काय काय मिक्स करून ठेवलेलं आहे, तर मी तुम्हाला सगळं ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगते. तर मग मी काय केलेलं आहे, हा मसाला आहे मी 2 दिवस झालं करून ठेवला आहे, पण व्हिडिओ एडिटिंग करायचा राहिला होता, तर म्हटलं चला आज अपलोड करूयात. तर सगळ्यात अगोदर घेतलं मी खोबरं, अर्धी वाटी खोबरं घेतलं, म्हणजे खोबऱ्याचं एक नारळातला अर्धा नारळ म्हणजे एक वाटी घेतला मी, म्हणजे मोजून वगैरे काहीच नाही घेते दरवेळेस. पण मी मसाला जो करायचा असतो ना तो फक्त अंदाजेच करते. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही मोजून पण घेऊ शकता किंवा थोडंफार कमी जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही होते. तर मग मी सगळ्यात अगोदर खोबरं घेतलं, ते खोबरं उभे काप केले आपल्याला म्हणजे मिक्सरमधून काढायचे आहेत, पण तरी पण आमचं थोडंसं मिक्सर खराब आहे, त्याच्यामुळं मी काय करते की हे मिक्सरमधून काढायचं आहे, त्याच्यामुळं खोबरं आहे ते वेगळं साईडला ठेवायचं आहे. तर बघू शकता मोबाईलमध्ये थोडासा डार्क कलर दिसतो, म्हणजे थोडासा काळपट कलर दिसतो, एवढा काळपट कलर नाही आहे. तर मग मी सगळ्यात अगोदर खोबरं उभं कट करून घेतलं, तळून घेतलं. त्याच्यासाठी घेतलेली आहे एक मोठ्या साईजची वाटी लसण, तो पण अगोदरच निवडून ठेवला होता. म्हणजे मला ना हा व्हिडिओ बनवायचा होता, पण हा मसाला बनवायचा म्हटलं ना तर पूर्ण दिवस जातो. म्हणजे एकतर घरातलं सगळं काम करायचं, रुद्रांशला शाळेत सोडायचं, त्याला शाळेतनं घेऊन यायचं आणि मग हे म्हणजे पूर्ण दिवस जातो. तर लसण एक मोठी वाटी साधारण असेल ती निवडून ठेवली, ते पण आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. तर आत्ता हा मसाला किती दिवस जाईल नाही सांगता येणार मला, तरी एका महिन्याच्या वरती तर जाईलच जाईल. पण जेव्हा आपल्याला खूप दिवसाचा मसाला करून ठेवायचा असतो, 2-3 महिने वगैरे, तर आपण हा मसाला आहे ना जेवढा चांगला तळू ना तेलामध्ये तेवढा जास्त दिवस राहतो. आणि जर व्यवस्थित तळला नाही तर मग आपला मसाला खराब होऊ शकतो. त्याच्यामुळं सगळा लसण, आलं, खोबरं आणि कांदा हे आपल्याला खूप जास्त म्हणजे खूप चांगला तळून घ्यायचा आहे. तर सगळ्यात जास्त प्रमाण मी घेतलेलं आहे कांद्याचं, कारण की ज्या आम्ही एरवी भाज्या वगैरे करतो तर कांदा थोडासा जास्त असेल ना तर म्हणजे भाजी चांगली लागती, त्याच्यामुळं कांदा मी कधी पण थोडासा जास्तच वापरते. तर आत्ता लसण आहे तो पण आपला छान तळत आलेला आहे. तर कांदा किती घेतला हे पण मी तुम्हाला दाखवते. तर आता मसाल्याला तुम्ही म्हणत असाल की कढईमध्ये एवढं मोठं तेल आहे, अगोदर मी जो लसण खोबरं आलं जे तळताना थोडं जरी टाकलं असतं ना तरी चाललं असतं, पण म्हटलं की नको, परत कांद्याला परत वरतून तेल टाकायचं आहे. आणि मेन म्हणजे हा मसाला बनवून मला संध्याकाळी मार्केटमध्ये पण जायचं होतं, त्याच्यामुळं मग जास्तच तेल टाकलं त्याच्यामध्ये. लगेच म्हटलं सगळं तळून घेऊयात आणि एवढं तेल नाही लागणार आहे आपल्याला, ह्यातलं भरपूर तेल आहे, त्यातलं तेल पण राहणार आहे. तर त्याच्यासाठी मी जास्तच टाकलं होतं तेल, म्हणजे उरणारच आहे, पण कांदा तळून घ्यायचा म्हटलं ना तर कांद्याला जास्त तेल लागतं आणि जास्त तेल टाकला तर थोडंसं लवकर होतं, म्हणून मला थोडीशी घाई होती बाहेर जायची, म्हणून मी जास्त तेल टाकलं. आत्ता आलं टाकले, खोबरं आहे ते खोबरं मी एका साईडला काढून ठेवते. हे आपण सगळं तळून मिक्स करून जरी ठेवलं ना मिक्सरमधून काढायच्या अगोदर तरी चालतं, पण आमचं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब झालं, मग काय होतं सगळं मिक्स करून मिक्सरच्या भांड्याला लावलं की ते खोबरं आहे ना ते तसंच राहतं, त्याच्यामुळं मग मी खोबरं वेगळीकडे काढणार आहे. आणि जो आत्ता आलं, लसण आणि कांदा तो आपल्याला एकत्रच टाकून घ्यायचा आहे. आणि आलं पण आहे ना ते मी धुवून घेतले फक्त, त्याची साल वगैरे नव्हती काढली, कारण की त्याला साल काढायला खूप जास्त उशीर लागत होता. आणि म्हटलं जाऊ दे एवढ्या वेळेस बघूयात, तर मग फक्त धुवून स्वच्छ पुसून घेतलं. नंतर अगदी बारीक कट केलं, म्हणजे जसे आपण बटाट्याचे छोटे छोटे काप कसे बनवतात, म्हणजे वेपर्स कसे बनवतात, तसे अगदी छोटा छोटाले काप केले. आणि मग हे पण आपल्याला ह्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळं हे पण चांगलं तळून घ्यायचं, म्हणजे ह्यातलं पूर्ण पाणी निघलं पाहिजे. आणि आत्ता कांदा काय करायचा आहे आपल्याला, उभे काप करायचे आहेत कांद्याचे.
तर मी कमीत कमी 1.5 किलो कांदा घेतला असेल, कारण की 2 किलो मार्केटमधून आणले होते आणि थोडेसे ठेवले होते की म्हटलं जाऊ दे लागतील भाजीला वगैरे. तर मी ह्याला 1.5 किलो कांदा घेतलेला आहे. आत्ता कांदा आपल्याला ना होईल तेवढा चांगला तळून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं की आमचा म्हणजे मसाला दिवाळीच्या आधीच संपला होता, फक्त म्हणजे कांदा लसूण मसाला संपला होता. आणि जो मी आता ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे ना, तर ते लाल तिखट आणि जेवढे पण आपण मसाल्यामध्ये खडे मसाले वापरतो ना, ते सगळे खडे मसाले आणि लाल तिखट हे मी उन्हाळ्यामध्येच मिक्स करून ठेवलेलं आहे, दळून मिक्स करून ठेवलेलं आहे. फक्त हा कांदा लसूण खोबरं आणि आलं आणि मी कोथिंबीर पण घालत असते, पण सध्या कोथिंबीर खूप महाग आहे, त्याच्यामुळे म्हटलं नको. स्वस्त असेल ना तर मी 2-3 पेंड्या पण ह्याच्यामध्ये टाकते, ते आपण खूप चांगलं तळून घ्यायचे आहेत आपल्याला, मग त्याने पण नाही खराब होतं आहे चांगलं तळल्याच्या नंतर. तर बघू शकता आता कांदा आहे, हा पण थोडासा तुम्हाला मोबाईलमध्ये डार्क दिसेल, रिअलमध्ये डार्क नाही दिसत आहे, म्हणजे बरोबर आहे, पण मोबाईलची क्लॅरिटी थोडीशी व्यवस्थित नाही, त्याच्यामुळं काय होतं की करपला काय. पण जेव्हा आपण कांदा तळतो ना, हा कांदा ना पूर्ण स्पंजसारखा होतो, म्हणजे एकदम फुगतो तो, पूर्ण फुगला पाहिजे आणि त्यातलं पूर्ण पाणी आहे ना, पूर्ण पाणी निघतं त्यातलं. आता हा कांदा आहे ना पूर्ण स्पंजसारखा झाला होता. जसं की कोणी कोणी काळा मसाला बनवताना उन्हाळ्यामध्ये कांदा कट करून वाळवतायत, तो तेलामध्ये टाकला की असा होतो सेम. आपल्याला फक्त वल्ला कांदा वापरायचा आहे, पण तळून एकदम छान घ्यायचा. बघू शकता पूर्ण ब्राऊन कलर झालेला आहे आणि कच्चा अजिबात नाही राहिला कांदा. आणि भाजी पण काय होतं की लाल तिखटाची म्हटलं की म्हणजे ह्यांना तर अजिबात नाही आवडत नुसतं लाल तिखट वगैरे भाजीला घातलेलं. आणि ह्यांनी कसं थोडासा मसाला आमटी वगैरे करायची असेल तर थोडासा असा काळपट कलर छान दिसतो. तर आता मी अर्धा कांदा आहे तो अर्धा कांदा अगोदर टाकला आणि अर्धा कांदा ठेवला, म्हणजे सेम क्वांटिटी केली, म्हणजे 2 वेळेसच तळायला होईल. मी अगोदर काय करायची की थोडंसं तेल टाकायची, म्हणजे अगदी 3-4 वाट्या तेल टाकायची, छोटी 3-4 वाट्या म्हणजे कमीच टाकायची. आणि मग त्याच्यामध्ये तळायला ना, मग कांदाच मला तळायला 5-6 वेळेस थोडा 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 मग खूप उशीर लागायचा. म्हणून मग मी आत्ता गेल्या वेळेस पण आणि ह्या वेळेस पण सेम तसंच करते. तर आत्ता मी फक्त एवढा मसाला दाखवते तुम्हाला, कारण की मी सगळा मसाला तळून ठेवला गार होण्यासाठी. परत मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये आम्हाला फिरायला थोडासा वेळ लागला, ऋतुराजचं पण साहित्य घ्यायचं होतं आणि मग संध्याकाळी झाला उशीर, तर व्हिडिओ काढायला अजिबात टाईम नव्हता, म्हणून डायरेक्ट मसाला बनवून टाकला.